<laughs> सांगोला नगरीच्या इतिहासामध्ये आज या भारतभूमीचे सुपुत्र महानो भारत्य रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथी उजळा या चतुद्रेवर्ती आत्मनुबोध असताना आज महामंता रमाजी यांची एकशे एकाहत्तरावी जयंती आहे आणि मंचावर उपस्थित मार्गदर्शक माननीयट शहाजीबाब पाटील मंचावर उपस्थित आंबेडकर वाटी चळवळीचे सर्व नेते मंडळी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष संचालक मंडळ मंचावरील सर्व मान्यवर समोर बसलेले उपस्थित सर्व वडिलदारी मंडळी तरुण सहकारी मित्रांनो सर्वांना सर्वप्रथम जय भीम जय भीम आवाज येत नाही मला वाटत सकाळपासून आपण सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केले त्याच्यावर थकले असणार आहात या तालुक्याच ज्यांनी सात वर्ष प्रतिनिधित्व करत असताना सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन हा हो। तालुका आणि मतदारसंघ शांततेत टिकला पाहिजे यासाठी कष्ट घेतले असे स्वर्गीय डॉक्टर गणपतरावजी देशमुख साहेबांनी एकोणीसशे अष्ट्यात्तर साली याच जागे आजाकृती पुतळ्याचं नियोजन केलं होतं आणि स्वर्गीय आबासाहेब हयात असताना पूर्णाकृती पुतळ्याचा प्रस्ताव आपल्या जयंती उत्सव मंडळाला पाठवण्यासाठी विनंती केली होती आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान अॅडव्होकेट शहाजी बापू आमदार असताना शहाजी बापूंनी ती जबाबदारी उचलून या ठिकाणी स्वर्गीय बाबासाहेबांच्या जो विचार होता त्याला साथ देऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या सांगोला नगरीमध्ये पूर्णाकुटी पुतळा व्हावा याच्यासाठी सर्वांनी तश घेतलं बापूने सरकार दरबारी मागणी करून निधी उपलब्ध करून दिला आणि या महामानवाने समता बंधुत्व आणि स्वातंत्र्य हे आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिलं गेलं आणि त्या महामानवाचा पुतळ्याचं आगमन आज सांगोला नगरीमध्ये होते हे तुम्हाला सर्वांसाठी या सांगोला नगरीच्या इतिहासासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे आज महामाता भीमा आज एकशे एकाहत्तरावी जयंती आहे निश्चितपणे तुम्हा सर्वांना त्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज या ठिकाणी भारुतीबाईंनी संविधानाशी प्रत वाचण्याचा चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे भविष्य काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार टिकला पाहिजे संविधान टिकले पाहिजे ही संविधानाची अंमलबजावणी एकोणीसशे साठ सालापासून या देशामध्ये होती है। तो विचार टिकवण्यासाठी आपण सर्वजण भविष्यकाळामध्ये काम करूया बरेचसे काम अपूर्ण आहे तर जयंती उत्सव मंडळाला जे लोकप्रतिनिधी या नाटेने तुम्हाला शब्द येतो की इथून पुढच जे काही तुम्हाला सुशोभित करण्याचं काम असेल त्याला एकही रुपया निधि कधी पडून देणार नाही हा लोकप्रतिनिधींनी या तुम्हाला विश्वास देतो आणि